करावे? आता विषय वाचायचं कसं, लिहायचं कसं,
चालेल.
फरक फरक तसा काहीच नाही. जर तसं बघायला तरी फरक आहे, कारण आपण जसं बोलतो तसं लिहित नाही, ही सगळ्यात मोठी अडचण असते. आपण कधीच रोजच्या रोज बोलताना लेखन असा शब्द बोलतच नाही, आपण म्हणतो लिहायचं कसं. तर आपण जे बोलत असतो तसं लिहित नाही, कारण बोलायची भाषा काहीतरी वेगळी असते आणि लिहायची भाषा ही काहीतरी वेगळी असते. हे आपल्या डोक्यामध्ये फिट बसवण्यात आलेलं आहे. रोजच्या रोज आपण जेव्हा एकमेकांशी बोलतो तेव्हा देखील बोलायची भाषा वेगळी, आणि समोर येऊन भाषण देण्यासाठी बोलायला उभं राहिलं की बोलायची भाषा वेगळी, असं काहीतरी आहे. पण खरंच असं असायला जर आपण संवाद साधतो सगळीकडे तर ती भाषा संवादाची बोलायला म्हणजे पेपरात लिहू दे, टीव्हीत लिहू दे, पुस्तकात लिहू दे, सगळीकडे ती भाषा एकसारखी असायला पाहिजे असं मला वाटतं. दुष्यंत कुमार नावाचा एक कवी आहे, हिंदीतला सगळ्यात मोठा कवी, म्हणजे त्याचं पुस्तक साये नावाचं गझलांचा संग्रह आहे. एक एक साठ पासष्ट साठ एकोणसाठ साठ काहीतरी त्याच्यामध्ये गझल आहे. आणि तरी तो आधुनिक हिंदी गझलांचा प्रमुख सुरुवात करणारा किंवा प्रमुख कवी, सर्वात प्रमुख कवी मानला जातो, दुष्यंत कुमार मानला जातो. खूप त्याच्या गझला नेहमी अनेक लोक कोट करत असतात. आणीबाणीचं जे आंदोलन झालं ते दुष्यंतच्या कविता गात गात लोकांनी पूर्ण हिंदी पट्ट्यामध्ये आंदोलन केले. आपल्याकडे दुष्यंतच्या कविता गात जातात. जैसे आकाश में सुराख नहीं हो सकता, जैसे आकाश में सुराख नहीं हो सकता, सुराख वो जैसे आकाश में सुराख नहीं हो सकता, एक पत्थर को तबीयत से उछालो जाता है. आकाशात भोग पडत नाही म्हणतात, एक पत्थर को तबीयत से उछाला जाता है. दगड जर मारून बघा, नंतर बघा आकाशात भोग पडतो. तो प्रेम कविता पण मांडतो तो पण वेगळ्या पद्धतीने. तो किसी रेल से गुजरती है, तो किसी रेल से गुजरती है, मैं किसी पुल सा थरथराता हूँ. पुलावरून रेल्वे जाते तर तो म्हणतो की तू किसी रेल रेल से गुजरती है, मैं किसी पुल सा थरथराता हूँ. वे मुतमईन है, ते निश्चिंत आहे, वे मुतमईन है, ते निश्चिंत आहेत, पत्थर पिघल नहीं सकते. ते निश्चिंत आहेत, दगड खडक वितळू शकत नाही, मैं बेकरार.
मैं बेकरार हूँ आवाज में असर भी है. माझ्या आवाजात एवढी ताकद आहे की खडक पण वितळून जाते. मैं मुतमईन है पत्थर पिघल नहीं सकते, मैं बेकरार हूँ आवाज में असर भी है. अशा अनेक कविता, अशी अनेक गझला, असे अनेक शेर त्याचे त्या एकोणसाठ पुस्तकाचे साहेब ती जी हिंदीतला मधुशाला नंतरचा सगळ्यात जास्त विकला गेलेला आजपर्यंतचा कविता संग्रह आहे. तो दुष्यंत कुमार एका ठिकाणी म्हणतो, मैं जिसे ओढता बिछाता हूँ, मैं जिसे ओढता बिछाता हूँ, जो अंथरतो पांघरतो वो गझल तुम्हें सुनाता हूँ. माझ्या ज्या रोजच्या व्यवहारातलं जे काय ते मी तुम्हाला सांगतोय.
व्यवहारात जे आहे.
मी काय काय आकाशातलं काही सांगत नाही, कुठल्या उपमा, उत्प्रेक्षा, अलंकार काही सांगत नाही. मैं जिसे ओढता बिछाता हूँ वो गझल तुम्हें सुनाता हूँ. हाच आपला प्रॉब्लेम होतो की आपण कुठलं तरी वेगळंच जगातली भाषा जी आपण कधीच खरं तर बोलत नाही ती भाषा तथाकथित प्रमाण भाषा, तथाकथित सुसंस्कृत भाषा म्हणून बोलतो, लिहितो, आणि आपलं जे अस्तर आपल्या मातीतलं आहे ते मात्र आपण विसरून जातो. म्हणून तर जे नवीन काही कसदार मराठीमध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण होत नाही त्याचं सगळ्यात मोठं कारण हेच आहे. आपण ज्याला फार फार मोठं मोठं थोर थोर म्हणत आलो की त्या गोष्टी आज जगभर पोहोचू शकलेल्या नाही. जगातल्या फार थोर मोठ्या साहित्यात आपलं स्थान निर्माण करू शकलेलं आहे. लक्ष्मण गायकवाड, उचल्या का उचल्या नावाचं अप्रतिम पुस्तक आपल्या अनुभवाचं लिहिलेलं लक्ष्मण गायकवाड, ते एका एकदा फ्रान्सला गेले. लक्ष्मण गायकवाड ते फ्रान्सला गेले होते. तिकडे त्यांना विचारलं काय प्रकारचं ते बोलायला उभे राहिले. एका भटक्या विमुक्त जातीतले लेखक, अशा जातीतला माणूस लिहितो हीच मोठी गोष्ट. आणि त्यांनी ज्या दर्जेदारपणे आपलं जगणं समोर मांडलं ती आणखी मोठी गोष्ट. तर ते लक्ष्मण गायकवाड फ्रान्सला गेले होते एका कार्यक्रमाच्या, भाषा कोणती तुमची असं समोर त्यांना विचारलं. मराठी. खूप लांबची भाषा, मग कसं कळणार त्या फ्रान्सच्या लोकांना कोणाची भाषा? इंग्रजी आपल्याला कोणी सांगितलं कोणाची भाषा, शेक्सपियरची भाषा वगैरे आपल्याला आतापर्यंत अनेक आपल्याला माहिती आहे, लगेच आपण दहा नावं कोणी सांगितलं ते काय असं कोणाची भाषा, त्यांनी सांगितलं मोठमोठे पु ल देशपांडे, नंतर आणखी शिरवाडकर, करंदीकर, बापट, ही जी थोर नावं आपली आहेत, लोकमान्य टिळक, आगरकर, बाबासाहेब फुले, सगळ्यांची नावं सांगितली, पण नाही माहिती होती तिकडे कोणाला.
शेवटी असंच मागे मागे जात जात ते तुकारामापर्यंत आले. तुकारामाची भाषा असं त्यांनी सांगितलं. समोर त्यांनी सांगितलं असं का असं सांगा तुकारामाची भाषा. जवळपास शंभर एक वर्षांपूर्वी तुकाराम फ्रेंच भाषेत ट्रान्सलेट झालेला आहे आणि तिकडचं एक फ्रेंच भाषेतलं एक नामांकित पुस्तक तुकारामाचे अभंग तिकडच्या लोकांना माहिती. परवा साहित्य संमेलन झालं चंद्रपूरला. चंद्रपूरच्या साहित्य संमेलनात महिप सिंग नावाचे एक लेखक उद्घाटक म्हणून आले. उद्घाटक होते दुसरे होते, चंद्रशेखर धर्माधिकारी उद्घाटक होते, पण उद्घाटनाला एक साहित्यिक वेगवेगळ्या भाषांमधला येतो, त्याच्यात महिप सिंग आले होते. महिप सिंग हे हिंदीतले आणि पंजाबीतले मोठे लेखक, विशेषतः समीक्षक म्हणून त्यांचं नाव मोठं. आधुनिक सध्याच्या भारतातल्या विविध भाषांमधले जे प्रवाह आहे तो त्यांच्या अभ्यासाचा विषय आहे. इतका मोठा लेखक की भारताच्या बाहेर जेव्हा जेव्हा भारतीय लेखकांची हे गेलेली आहे, काय म्हणतात एकत्र मिळून म्हणजे शिष्टमंडळ जातात अभ्यासासाठी, तेव्हा अनेकदा त्यांचं नेतृत्व करणारा माणूस मोठा माणूस होता, म्हणूनच त्याला साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणजे साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. एक दहा मिनिटं बोलले ते, आणि ते दहा मिनिटं बोलले ते इतकं चांगलं होतं की संमेलनाध्यक्षांचं भाषण सोडून लोकसत्तासारख्या पेपरांनी त्याची हेडलाईन केली होती महिप सिंग यांची त्या दिवशी. महिप सिंग तेव्हा दहा दहा मिनिटं फक्त एकाच गोष्टीवर बोलले आणि तो विषय होता नामदेव. त्यांना आजच्या मराठीतले लेखक माहीत नाहीत का? तर माहीत आहेत, कारण आजच्या काळातल्या आजच्या काळातल्या साहित्याचा अभ्यास हाच त्यांचा अभ्यासाचा विषय आहे. अशा वेळेस तो माणूस नामदेवांवर बोलतो. मला असं वाटतं नामदेवांचं काम पंजाबावर खूपच मोठं आहे. आजच्या आपण गुरु ग्रंथ साहेब म्हणतो, म्हणजे जो शीख धर्माचा सगळ्यात मोठा ग्रंथ आणि गुरु, दहावा गुरु, अकरावा गुरु म्हणजे त्याच्यामध्ये नामदेवांच्या एकसष्ट ओव्या पद आहेत, पद आपण म्हणतो नामदेवाची, ती मराठीतून लिहिलेली नाही, ती पंजाबीतून लिहिलेली आहे, म्हणजे पंजाबी सदृश हिंदीतून त्या काळात आठशे वर्षापूर्वीची गोष्ट. एक पंढरपुरातला शिंपी समाजातला मुलगा माणूस तिकडे पंजाबमध्ये जातो. आजच्या पाकिस्तानात नामदेवांची देवळं आहेत. जवळपास सहा वेगवेगळ्या भाषांमध्ये त्या काळात नामदेवांनी लिहिलं आहे. म्हणजे गुजराती पद्धतीचं हिंदी, राजस्थानी पद्धतीचं हिंदी, मराठी तर आहेच, पंजाबी तर आहेच, खडी ब्रज, असं सहा भाषेतून नामदेवांनी लिहिलेलं आहे. नामदेवांचं आडनाव नामदेव आपलं लावणारे लाखो लोक आज भारतामध्ये आहेत. गोविंद नामदेव मोठा जो आपला ऍक्टर आहे, तो लाखो लोक आज आहेत. तर या माणसाचं एवढ्या आठशे वर्षांचं सहाशे वर्षांचं साहित्य अजरामर झालं कारण तेच होतं. दुष्यंत कुमार सांगतो, मैं जैसे उड़ता बिछाता हूँ वो गझल तो मैं सुनाता हूँ. तुमच्या आमच्या आपल्या रोजच्या बोली भाषेतलं लिहित होते, बहिणाबाई पद्धतीने लिहिते, साने गुरुजी ज्या पद्धतीने लिहितात त्या पद्धतीने ही माणसं लिहित होती. लिहिण्याची आणि बोलण्याची भाषा ही वेगळी आहे, हे उगाचच आपल्या डोक्यात फिट बसलेलं आहे. म्हणूनच आपण कुठेतरी लिहिताना अडकतो. लिहिणं हे आपलं काम नाही, जे आपण बोलतो जर आपण बोलू शकतो तर तसं तसं लिहायला काय अडचण आहे, इतकी सोपी गोष्ट आहे. कारण लिहिणं हे काहीतरी काहीतरी वजनदार मोठे शब्द जे आपल्याला काही कळत नाही ते तर फारच मोठं लिखाण असं आपल्याला वाटतं. अरे काय जबरदस्त लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे ते, काय जबरदस्त बोलावं माहिती आहे, पण काय बोलला नाही, हा आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. प्रभावी ते उत्तम नाही, जे अस्सल ते उत्तम, जे खरं आपल्याशी थेट संबंधित आहे ते उत्तम. पण आपण जे खरी बोलतोय ना ती भाषा ही खरी खरं. आज जे काही लिहिलं जातं तो एकूण भाषा व्यवहारातला, भाषा व्यवहार म्हणजे आता मी कसं बोलतोय तसं भाषणामध्ये ज्या पद्धतीने एक भाषा वापरली जाते हा, लिहिण्यामध्ये आपण पेपरवाले जी भाषा वापरतो, टीव्हीवाले जी भाषा वापरतो, ते एकूण भाषा व्यवहार म्हणजे आपल्या एकमेकांचा संवाद आहे. भाषा व्यवहार म्हणजे एकमेकांचा संवाद. तर भाषा व्यवहारातला एकूण किती भाग असेल असून असून लिहिलेलं लिहिलेल्या गोष्टी पाच टक्के दहा टक्के फार. भाषा कुठली जी बोलली जाते, तरी पण आपण लिहिणारी भाषा हीच खरी भाषा मानत आहोत. उदाहरण त्याच्यात तो कोर्ट हा शब्द, कोर्ट ना, कोर्ट हा शब्द असा आहे की इंग्रजी इंग्रजी म्हणून आपण त्याला नाकं कोरडं राहिलं. आता इंग्रजी शब्द म्हणून त्याला आपण एक मराठी शब्द सुचवायला न्यायालय नावाचा एक संस्कृत मधला तोडून तोडून आणलेला शब्द आपण तिथे लावला. आता तो शब्द वर्षानुवर्ष आम्ही सगळ्या पेपरवर कुठला शब्द वापरतो, न्यायालय.
वर्षानुवर्ष टीव्ही वर कोणता शब्द वापरत आले? न्यायालय. सरकारी लोक लिहित आला काय शब्द लिहित आले? कोर्ट असा शब्द कुठेच लिहिलेला नाही. असा बोर्ड कोर्टाच्या याच्यावर लिहिलेला असतो, तिथेही न्यायालय असंच लिहिलेलं असतं. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, दिवाणी आणि आपल्याला काही न कळणाऱ्या गोष्टीतली न्यायालय, दंडाधिकारी वगैरे असे काही शब्द. तर तो न्यायालय शब्द कमीत कमी पन्नास वर्ष, कमीत कमी पन्नास वर्ष आपल्यावर थोपला सगळीकडून. पन्नास वर्ष थोपला. आपण स्वीकारला का? आपण बोलताना काय बोलतो?
कोर्टात.
कोर्टात जायचं. म्हणजे एकूण मराठी भाषेत कुठला शब्द जास्त वापरला जातो? कोर्ट शब्द. म्हणजे अगदी इतकं की त्याच्यावरून म्हणी तयार झाल्या, वाक्प्रचार तयार झाले, कोर्ट शब्द घेतले ना, तरी पण तो शब्द आपल्याला पडला. आता मराठी भाषा म्हणजे आपण कुठली कुठली भाषा वापरायची? तर मराठी भाषा कुठल्याही एका भाषेवरून आली, म्हणजे संस्कृत मधून मराठी निर्माण झाली असा जो आपला भ्रम आहे तो आता सगळीकडे पूर्णपणे संपलेला आहे. म्हणजे तो प्राकृत वरून मराठी भाषा आली. अशा अनेक वेगवेगळ्या भाषांतून आपण आपली भाषा घेऊन समृद्ध होतो. मराठी भाषा वर्षानुवर्ष जगावर राज्य करत आली, याचं कारण हेच होतं. म्हणजे भारतावर मोठ्या प्रमाणात मराठी भाषेचे राज्य केले. उत्तरेतल्या अनेक, दक्षिणेतल्या अनेक ठिकाणी, उत्तरेतल्या अनेक राज्यात, अनेक राज्यांमध्ये मराठी ही राज्य व्यवहाराची भाषा अनेक वर्ष होती. म्हणजे खाली जिंजीपासून, तंजावर पासून वर झाशी आणि झाशी उत्तर भारतात, उत्तर प्रदेशामध्ये झाशी आणि कानपूर पर्यंत राज लोकव्यवहारात, राज्य व्यवहारात, राज्यात राज्याची भाषा म्हणून मराठी राज्य केलेलं आहे. ही ती.